पानं तुला द्यायला खोपन नाही, तुम्हाला साडी घ्यायचा असो.
अगं पानं म्या देतो, त्यावर तू खाते. बघ तोंड, बघ तोंड कसं लाल केलं या ते.
हो होय तर मी सुद्धा कष्ट करते. हो हो.
अगं कुठं आहे तो आवाज? ए खाया तरी काय आणलं?
अरे सकाळी झाला तू म्हणून मी तुला खायला भाकर आणली.
होय ना?
होय तरी
बघू बघू कुठं आवाज येतो तो शोधू. पहिलं खाऊन तर घेऊया. तू खाऊन आलीस ना?
नाही रे दामिया, तू खायचा आहेस.
नाही, खोटं सांगू नको, दांडका मारेन बघ.
अरे बाबा तू खायचा आहेस मग मी कसं खाईन सांग मला.
अगं मला तुझी सवय ठावा हाय, माझ्या आधी तूच खाणार, मरू नको माझ्या आधी.
कोणती रे? हो
काय आणलं? भाकरी आणली. तू खाऊ नको, या नको, तो तू उपाशी राहणार होय.
कांदा देऊ.
कमी खा, कांदा नको, याच्यामध्ये हाय भजी हाय. ध्यान दे जरा.
हो,
म्या खातो तोपर्यंत जरा गपचूप जाय तू.
कुठं जायचं नाही,
अगं हे कमी घे, कुणी करणी केली नाही ना आमच्यावर, लिंबू नाही ना फिरवलं आमच्यावर.
काही समजत नाही मला.
अगं त्या बोलकावर लिंबू फिरवला पण तुझ्यावर फिरवलं कसं बरं झालं.
एवढा वाघ बघितलं, केव्हा बघितलं नाही रे का एवढ्या रानामध्ये. मला वाटतं आमची शरण चुकली ती या माझ्या वाघानं.
जरा जरा थांब, किरकिर हाय, थांब किरकिर
क्या करतो रे?
लागलं तुला मला बघ.
हो
सफरचंद नाही ना, असं काय बी असतं त्याच्यावर जायचं नाही का?
नाही रे खोटा.
खोटं बी म्हणता येणार
आता एवढे वर्ष रानामध्ये आम्ही येतो, एवढा वाघ केव्हा बघितला तू?
नाही ग.
केवढ्यानं जोरानं ओरडला.
हो,
मला वाटतं आमच्या शहरात चुकला तर मला वाटतं त्यानंच खाल्ल्या.
तो एवढ्या जोराने ओरडला की तुला खांबी फुटला तो.
त्या रानामध्ये पहिलाच प्रकार असा घडला.
अरे या झाडाला वेदना होत आहेत, या झाडाला यातना होत आहे. अरे रडतय रे हे झाड, तुझ्या नावानं रडतय.
पहिलंच ऐकलं झाड रडतं, आम्हाला काय ठावा नाही. मग अरे बाबा तुला ते अश्रू दिसतात, आम्हाला कसं दिसत नाही?
अरे बाबा, अशी झाडं आम्ही कित्येक तोडतो, मग
किती तोडतो?
बाबा रे, अरे तुझ्यावर घाव झाला, तुला रडू येत ना,
किती तोडतो.
हो
तुझ्या डोळ्यातून दुःख बाहेर पडत ना.
हो हो,
अरे मग तसंच या झाडाला सुद्धा आता दुःख होतंय. अरे त्याला सुद्धा रडू कोसळतंय, मग तुला का नाही दिसत?
आम्हाला दिसत नाही. आता ते झाड रडते पहिलंच ऐकलं आम्ही, याच्यापूर्वी असा प्रकार कधी घडला नाही.
खरंच दुसऱ्याचं दुःख जाणण्याची जाण शक्ती आम्हा माणसात केव्हा नव्हतीच आणि नाहीच. दुसऱ्याचं दुःख आपल्याला कधीच दिसत नाही, आपलं तेवढं दुःख आपल्याला दिसतंय आणि दुसऱ्याचं सुख आपल्या मात्र डोळ्यात खुपतंय. बाबानो, हाच तर भ्रम आहे आणि हीच तर गोष्ट आहे. म्हणूनच यावेळी हा भ्रम फुटायला हवाय, हा भ्रम सुटायला हवाय. स्वतःच दुःख जाणता जाणता दुसऱ्याचं दुःख सुद्धा कळायला हवंय, दुसऱ्याचं दुःख आपल्याला ओळखता यायला हवंय.
पण हे तर झाड आहे ना वा, मग त्याला दुःख कसलं?
बाबांनो,
हा,
या विश्वातील ईश्वरानं निर्माण केलेल्या प्रत्येक जीव जंतूला जिथं सुख आहे ना तिथं दुःख सुद्धा आहे. म्हणून सुख भोगता भोगता दुःख सुद्धा प्रत्येकाला भोगावं लागतंय. नाही तुम्हाला ते कळणार नव्हे, तुम्हाला कळणार सुद्धा नाही. मग या झाडाचं दुःख तुम्हाला दिसत नसेल, मला दिसत. आणि म्हणून या झाडाचं दुःख आता माझ्याच्यानं पाहावत नाही. याच्यासाठी जोड म्हणतो, या झाडाची फांदी या झाडाला जोड म्हणतो.
अरे बाबा, तू येडा आहेस, येडा आहेस तू. अरे तू फांदी तोडाया सांगितली, आम्ही तोडली आणि परत तू जोडाया सांगतो. या तू येडा झालाय, हा येडा आहे ग.
असं कधी होयाचं आहे क्या? तोडलेली फांदी आता जोडणार कसा माझा धन्या?
ते बोलतो.
म्हणजे तुम्हाला जमणार नाही.
कसं कुणाला जमायचं नाही ते.
बाबानो, तोडणे फार सोपी गोष्ट झाली, पण जोडणं फार कठीण आहे.
हो,
आणि म्हणूनच तोडण्यापेक्षा जोडणं शिकायला हवंय. तुम्हाला जमत नाही, मग आता माझ्या झाडाचं दुःख मला तो दूर करावं लागेल. याच्यासाठी पहा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
गंगा म्हणतो या.
आम्ही तुझ्या बोलण्यावर विश्वास ठेवला नाही, आमचं चुकलं महाराज.
आमचं चुकलं, तुम्ही बोलली.
काय झालं? अरे विठू, काय झालं?
तुम्ही कोणतरी मोठं माणसं आहात, कुठेतरी साधू संत आहात आम्हाला समजला.
नाही रे बाबा,
आम्ही काहीतरी वाईट बोललो, आम्हाला क्षमा करा बाबा.
अरे मी कुणी मोठा नाही.
होय होय,
अरे इतकी गर्दी, बसा बसा, तुम्ही जागा मिळेल तिथं बसा.
कुठं बी बसा, पण जागा सोडू नका.
हो
अगं प्रतिवर्षाप्रमाणे रीत आहे ना हो, ती पूर्ण करायला हवी.
हो हो. आपल्या म्हसोबाचा उत्सव आहे वार्षिक, तो उत्सव पुरा करायला आपण. या वर्षी कोण द्यायचा बळी?
अगं यावर्षी त्या शेतकऱ्याचा हाय, अगं त्याच्या मुलाला बळी द्यायचा हा,
त्याच्या मुलाला बळी राहिलं कुठं?
अजून कुठं आला नाही.
पण एकुलताच एक पोरगा
होईल लवकर.
का त्या देवाला आमची दया येत नाही?
बाबा,
त्या देवाला हो बा, स्वप्नाच्या वेळी सुद्धा आम्ही पाहिलं होतं, पण ते स्वप्न अखेर शेवटी असत्य होणार आहे.
आता मी तुम्हाला फक्त एकच सांगतोय, हे तुमच्या डोळ्यात अश्रू पुसा आणि या तुमच्या बाळाला द्या मंगलमय आशीर्वाद द्या, द्या या तुमच्या बाळाला मंगलमय आशीर्वाद.
गंगे, अगं दुःख हे प्रत्येकाला भाय.
आणि तो तुमचा आशीर्वाद एवढाच आज मी तुम्हाला ओ जाणतोय मी, मातृप्रेम आहे, पितृप्रेम आहे ते, आणि ते सारं प्रेम आज मी जाणतो.
या रडू नको, रडू नको, रडायचं नाही. जे हाय ते करायला पाहिजे.
जी प्रथा हा ती पुरी कराय होई, नाही तर
प्रथा आपण मोडायची का? नाही मोडायची ना.
देवाचा कोप व्हायचा.
तो बाबांचा प्रेम आहे.
रडू नका, तुम्ही बी रडू नका, रडू नका.
ऐकणार ते मारणार नाही, दुःख करायचं.
सांगा सांगा, आम्हाला ठावा हाय, एकुलता एक हाय.
आणि हे शेवटी प्रत्येकाच्या नशिबात असत.
दुःख होणारच. काय ग गौरी, दुःख होणार. त्याला काय आता काय
त्यांचं वाटोळ व्हायचा.
ये.
ते बघ तोंड मना कशाला मारतोस रे?
म्हसोबाला नारळ खावा. या हातामध्ये घ्या पायता. हात होय होय घालतो.
धन्या आधी गारानं घालून घेतो.
हात हात माऊली हात जोड. म्हसोबा तो प्रतिवर्षाप्रमाणे तुला एका घरातलं बळी द्यायचा हाय.
होय देवा महाराजा,
तो आज या शेतकऱ्याच्या घरातला बळी देतोया, शेतकऱ्याच्या पोराचा बळी देतोया.
होय देवा.
तो मान करून घे. तो आज तुला एक भरलेला फळ ठेवलेला हाय, तो सुद्धा मान करून घे. काय आमचं चुकलं असेल, या शेतकऱ्यांचं चुकलं असेल तरी आम्हाला माफ कर. कोणी काय करणी कर्तृत्व केली असेल तर दूर कर. आणि ते काय आम्ही आता ही रीत मर्यादा हाय ती चालू ठेवली आहे, याच्या पुढे मी चालू राहू दे. आणि असं आमच्या पाठीशी सदैव राहे.
दया रखवालीला रार माझ्या बाबा.
होय घ्या.
सांग विधात्या दैवी माझ्या,
आहा
सांग विधात्या दैवी माझ्या, काय असे लिहिले भवितव्याचे ताट
बाबा, हा नेमका प्रकार तरी काय? नेमकं काय घडतंय?
बाबानो,
अरे काय चालविलत काय? अरे काय चाललंय इथं?
वास
प्रतिवर्षाप्रमाणे सुरू असलेली ही प्रथा आणि त्या प्रथेनुसार आम्ही वावरतो. मग काय आमचं चुकलं?
प्रतिवार्षिक प्रथा म्हणजे या म्हसोबाला बळी देण्यासाठी सारेजण तुम्ही इथं जमलात. एका जीवाचा बळी, माणसाचा बळी या म्हसोबासाठी, म्हणजे याचा बळी दिला ना म्हणे म्हसोबा प्रसन्न होणार. अरे कुणी सांगितलं तुम्हाला? अरे कुणी सांगितलं तुम्हाला?
परंपरा हाई.
बाबा, ही जुनी रीत हाय आणि ती आम्ही पुढे चालवली हाय.
आजोबा पंजोबाच्या पूर्वीपासून ही रीत चालू आहे.
बाबानो, नरबळी म्हणजेच या विश्वाच्या ठाई माणसानं स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या लौकिकासाठी हे आखून दिलेलं घृणास्पद कृत्य आहे. आणि याच्यासाठी याच्या पुढं या गडावर ही नरबळीची प्रथा कायमची बंद.
काय
ओ मामा, ओ मावशी, काय काय
देवा देवा,
हो.
त्या मावशीला सांभाळा, मावशीला सांभाळा.
इकडे ये,
निखिल राणे.
खूप झाला रे धन्या.
सत्यवती सत्यवती वडी राणे.
राणी. कोणाक या? आ? कोणाक?
आज माझा आनंदाचा दिवस.
एका वाघ. होय.
याच दिवसाचे म्हसोबा मार्ग प्रतीक्षा करत असतो आणि आज माझी प्रथा बंद.
धन्य बाजूला राखी रे.
कुठे जाऊ पाहतोय?
ओ त्या मावशीला सांभाळा, तिला सांभाळा, तिला सांभाळा.
जाऊ दे, जाऊ दे.
ती हवे तिला चांगलं करा.
अरे बाबा ना हाळी दे.
हा म्हसोबा आतापर्यंत तुम्हाला प्रसन्न होता, म्हणून सारे गुन्ह्या गोविंदाला नांदत होता, पण आज नाही. माझ्या प्रथेमध्ये खंड म्हणजे तुम्हाला साऱ्यांना दंड.
प्रथा बंद,
हा म्हसोबा तुम्हाला दंड करणार.
प्रथा बंद,
बंद म्हणजे बंद, बंद म्हणजे बंद.
हो बंद बंद.
बंद म्हणजे बंद,
एकदा बंद
बाबा बोलले
बंद करू दे प्रथा बंद.
बाबा बोलले म्हणजे
बंद म्हणजे बंद.
बाबा बोलले,
बंद म्हणजे बंद. आता
जे बाबा बोलते ते सत्य आहे, बंद होणार बंद.
बाबा, तुझा बाबा बाबा
हो बाबा बोलले. हो माझे बाबा बोलले.
माझे बाबा.
बोलले,
बाबा बोलले,
हो
तुझे बाबा बोलले,
हो माझे.
हो
तुझे बाबा बोलले.
माझे बाबा बोलले.
सर्वांचे बाबा.
त्या बाबांना जरा इथं बोलवा रे, त्या बाबांना इथं बोलवा. हा म्हसोबा म्हणजे काय हे बाबांना दाखवून देणार आहे. कुठं आहे?
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
म्हसोबाची परंपरा आहे आणि प्रथा आहे. प्रतिवर्षाप्रमाणे हे गावकरी मंडळी ठरलेल्या दिवशी ठरलेल्या वेळे या म्हसोबाला नरबळी देत आहे. आज या नरबळी मला पाहिजे आहे आणि तो जोपर्यंत मला मिळत नाही तोपर्यंत म्हसोबा शांत राहणार नाही. आणि या माझ्या चालीरीतीमध्ये या बाबांना खंड पाडलाय.
म्हसोबा, अरे युगा बदल,
वर्ष बदलली, परंपरा देखील त्याचप्रमाणे बदलत गेली. आणि असं असताना सांप्रत चालू आहे ते कलियुग, आणि या कलियुगात ज्याप्रमाणे ही व्यक्ती सांगेल त्याप्रमाणे तुला सुद्धा वागणं क्रमप्राप्त आहे.
हे मला मान्य नाही. जी आतापर्यंत गावची परंपरा आहे त्या परंपरेनुसारच हा म्हसोबा चालणार आहे.
आणि त्याच अधर्माला पायबंद घालण्यासाठी साक्षात या ठिकाणी गगनगिरी महाराज अवतीर्ण झाले. आणि त्याला जर विरोध करण्याचं कर्तव्य करशील तर तुझाही शेवट त्या ठिकाणी होईल. तुझं सुद्धा अस्तित्व या कलियुगातून अगदी बेखकाल होईल.
काय कुणाची हिंमत लागून गेली आहे? आतापर्यंत कुणालाही शक्य झालं नाही, याच्या पुढेही ते शक्य होणार नाही आणि त्याचा मी होऊ देणार नाही.
अरे ही तुझी भ्रामक कल्पना आहे. भ्रामक कल्पनेच्या वातावरणात भरारी मारण्याचा प्रयत्न करू नकोस. हा सारा अहंकार इथल्या इथं नष्ट करण्यासाठी अष्टभुजाधारी देवी तुझ्या नेत्रासमोर उभी ठाकली.
हा या म्हसोबाचा अहंकार नव्हे, म्हसोबाचा स्वाभिमान आहे, म्हसोबाचा अधिकार आहे आणि म्हसोबा जे करतोय त्या अधिकाराच्या वाणीनच करतोय.
अरे स्वातंत्र्याचा अर्थ स्वैराचार नव्हे. मनाला वाटेल बुद्धीला पटेल त्याप्रमाणे वागण्याचं कर्तव्य करशील तर विनाश काळ तुझा जवळ आला हे मात्र विसरू नकोस.
हे अष्टभुजाधारे नारे, जर का माझ्या कार्यात खंड पडत असेल तर म्हसोबा मागं पुढे पडणार नाही. तो माझा मार्ग आडवा आहे, त्याला आडवा करून माझा मार्ग सुखकर करण्यासाठी हा म्हसोबा तत्पर आहे.
आणि त्याच मार्गाने जर चालण्याचा तुझा अट्टहास असेल तर त्याला रोखण्यासाठी हाच मी जगावर त्रिशूळ घेतलाय, तो तुझ्या नाशासाठी होय.
मग तिथं होऊन जाऊ दे, माझं कर्तव्य मला हात देत आहे आणि कर्तव्याच्या आड येणारी व्यक्ती कोणतीही असू दे, त्याचा शिरच्छेद केल्याशिवाय हा म्हसोबा शांत राहणार नाही.
अरे तुझ्यासारखे कित्येक असुर माझ्या नेत्रासमोर आले, त्यांना पायदाई तुडविण्याचं कर्तव्य विश्वाच्या विश्वजनीने केलंय. त्याच्या तुझ्यासारख्याची काय गाथा ये रे असा.
दशावतारी श्वास कोंडला राजा तुझा वाचुनी, दशावतारी श्वास कोंडला, दशावतारी श्वास कोंडला, दशावतारी श्वास कोंडला राजा तुझा वाचुनी, मोकला जा परतुनी ये स्वर्गातुनी मोकला जा परतुनी. माझा पोरगा झाला राजा तुझा वाचुनी, माझा पोरगा झाला राजा तुझा वाचुनी,
त्या मायेला उपकार करण्याचा प्रयत्न केलाय. त्या दैवी तेजाला तू ओळखू शकत नाही. म्हणूनच यावेळी
परमपूज्य श्रीपाद गगनगिरी भुवरी प्रगटती, दिव्य प्रेमरसा वारुणी दासा भाव भक्ती देती. ज्ञान प्रकाशे तपते ज्ञाने कलिमलदाहती. परमानंदे विश्व भरोनी टाकी गुरुमूर्ती. दत्तात्रेया सद्गुरुवर्या तनमनारगुणा.
ज्या भक्तांना दर्शन घ्यायचं असेल त्यांनी रंगमंचावर यायचे.
कायेन वाचा
अर्पण करतो. नाट्यरसिको, जे आम्हाला अर्थपुष्प दिलंय अमृतनाथ दशावतार नाट्यमंडळातील सहकलाकार संगीत साथ आणि इतर असणारे आम्हाला जे सहकार्य आहेत यांच्या वतीनं त्यांचे आभार मानतो आहोत.
तसेच सुमन धुरी याने संपूर्ण दिंडीसाठी लाखभराचं 50 रुपयाचं पारितोषिक दिलंय. माझ्या अमृतनाथ दशावतार नाट्यमंडळाच्या आनंदाने स्वीकार.
आता नाही देवा काही, आता नाही देवा काही, आता नाही देवा काही अन्य मागणे. मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने देवा, मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने देवा, मन तृप्त झाले आहे. आता नाही देवा काही, आता नाही देवा, आता नाही देवा काही अन्य मागणे.